सध्या दिल्लीत जरी गुलाबी थंडी असली तरी दोन्ही राष्ट्रवादी पक्षात मात्र राजकारण चांगलंच तापलंय. त्याला कारण ठरले ते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे खासदार सुनील तटकरे. तटकरेंनी म्हणे राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या 7 खासदारांची परस्पर भेट घडवून त्यांना सत्तेत सोबत येण्याची ऑफर दिली. आता शरद पवार गटाचे एकूण 8 खासदार आहेत. त्यापैकी तटकरेंनी एका खासदाराला म्हणजे खुद्द सुप्रिया सुळेंनाच वगळून इतर खासदारांशी बोलणी केली आणि याची माहिती मिळताच सुप्रियाताई चांगल्याच चिडल्या. काय आहे या स्पेशल बैठकीची इनसाइड स्टोरी, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात अनेकांचे सूर बदललेले दिसतात, तसंच ते दिल्लीतही दिसतंय. कधी शरद पवार डाळिंबाच्या निमित्तानं पंतप्रधान मोदींची भेट घेतात, तर कधी अकेला देवेंद्र क्या करेगा असं म्हणणाऱ्या सुप्रियाताई या देवेंद्र फडणवीसांच्या कामाचं तोंड भरून पुण्यात कौतुक करताना दिसतात. कधी शरद पवार गट अजित पवारांचं नेतृत्व स्वीकारत सत्तेत सामील होणार अशा बातम्या येतात, तर कुठल्या खासदारांना केंद्रात मंत्रिपद मिळणार याच्याही बातम्या रंगतात. दरम्यान याच सगळ्या पार्श्वभूमीवर आता पुन्हा एकदा दिल्लीतून बातमी येते. त्याचं झालं असं की सूत्रांच्या माहितीनुसार आणि माध्यमात आलेल्या बातमीनुसार अजित पवारांच्या पक्षाकडून शरद पवारांच्या पक्षातील खासदारांना स्वतःकडे वळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. ही जबाबदारी अजित पवारांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याकडे सोपवण्यात आली आहे आणि याच संदर्भात सुनील तटकरेंनी दिल्लीत सुप्रिया सुळे यांना वगळून शरद पवारांच्या पक्षातील 7 खासदारांची स्वतंत्रपणे भेट घेऊन त्यांना पक्षात येण्याची ऑफर दिली. त्याचबरोबर या बैठकीची किंवा या ऑफरची बाहेर कुठेच वाच्यता करू नका असंही तटकरेंनी त्या 7 खासदारांना सांगितलं. मात्र त्या खासदारांनी ही गोष्ट त्यानंतर सुप्रिया सुळेंच्या कानावर घातली. त्यानंतर सुप्रिया सुळेंनी प्रफुल्ल पटेल यांना फोन करून सुनील तटकरेंबद्दल आपली नाराजी व्यक्त केली. पुन्हा तुम्ही आमचा पक्ष फोडण्याचा प्रयत्न करत आहात का अशी विचारणाच सुप्रिया सुळेंनी प्रफुल्ल पटेल यांच्याकडे केल्याची माहिती आहे. या 7ही खासदारांनी सुनील तटकरे यांची ऑफर धुडकावल्याची माहिती आहे. दरम्यान येणाऱ्या काळात खरंच शरद पवार गट अजित पवारांचं नेतृत्व स्वीकारत सत्तेत सहभागी होणार का? सुप्रिया सुळे यांच्याकडे नेमकी त्यावेळी कुठली जबाबदारी दिल्या जाईल? दादांचं नेतृत्व सर्वमान्य होईल का? हे सगळे प्रश्न येणाऱ्या काळासाठी महत्त्वाचे आहेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.